छत्रपती शिवाजी महाराज की जय!
हे आदिनाथ
साठी छत्रपती शिवाजी महाराज हे दैवत आहे. आमच्या दैवताचा अपमान आम्ही सहन करणार नाही. गलिच्छ सरकार आहे, ज्यांनी फक्त घरं फोडा, पक्ष फोडा एवढंच केलेलं आहे. काही काम त्यांच्याकडे सांगण्यासारखं नाही. दुर्दैवी आहे. अशा गलिच्छ सरकारचा मी जाहीर निषेध करते.
दण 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 शिवरायांची आन मराठे, जिजामातेचा मान मराठे, कोणत जाती शत्रू
शिवप्रेमी बंधू भगिनींनो, इंडिया गेटला उभा आहोत. या ठिकाणी शिवछत्रपतींचा पुतळा आहे. गेले 50 वर्ष हा पुतळा लोकांना प्रेरणा देतोय. सागरी किनाऱ्याचा हा पुतळा आहे. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये असे अनेक पुतळे आहेत, पण मालवणच्या भागात उभा केलेला पुतळा एक भ्रष्टाचाराचा नमुना होतो. त्याच्या उभारणीमध्ये भ्रष्टाचार झाला, हा जनमानसाचा पक्का समज आहे आणि हा शिवछत्रपतींचाच अपमान आहे. त्याबरोबर संपूर्ण देशातल्या शिवप्रेमी लोकांचा अपमान आहे आणि हा अपमान करण्याची भूमिका ज्यांनी घेतली त्यांचा सक्त निषेध करण्याच्यासाठी आजची ही या ठिकाणची मोहीम होती.